सावंतवाडीतील नामांकित A श्रेणी असलेलं श्री पंचम खेमराज महाविद्यालय SPK कॉलेजमध्ये YCMOU चे नवीन शैक्षणिक धोरणानुसार नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम सुरू. MA Marathi, MA in Public Administration कोर्सची वैशिष्ट्य: शिक्षक क्षेत्रातील नोकरीच्या संधी, स्पर्धा परीक्षार्थींसाठी उपयुक्त, साहित्य क्षेत्रातील करिअरच्या संधी, प्रतिष्ठित प्राध्यापकांची व्याख्यानं, मोफत करिअर मार्गदर्शन, विशाल लायब्ररीचा निशुल्क लाभ. प्रवेशापासून ते थेट परीक्षेपर्यंत स्टाफकडून पूर्ण सपोर्ट. अधिक माहितीसाठी आजच कॉलेजला भेट द्या. SPK college, मोती तलाव, सावंतवाडी - ९६०७७०७२६० 55715749.